पालक म्हणून नकळतपणे मुलांना अगदी संरक्षण दिलं जातंय का? थांबा, यासाठी Hypnotherapy आणि Counselling कशी मदत करते हे पहा. हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist and counsellor. जर मुलांना अतिसंरक्षण दिलं तर यामुळे मुलांचं स्वातंत्र्य हे हिरावून घेतलं जातं आणि यामुळे मुलं ही जबाबदारी स्वीकारत नाही आणि यातूनच निर्माण होतं ते प्रत्येक गोष्ट लगेचच्या लगेच हवी असणं आणि हट्टीपणा वाढणं. त्यामुळे कुठलीही गोष्ट करण्यासाठी मुलं पुढे सरसावत नाहीत. यामुळे पालकही त्रस्त होतात, पालकांचा ताण वाढत जातो आणि हे अतिसंरक्षण दिल्यामुळे मुलांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव होत नाही, ते इंडिपेंडंट होत नाहीत आणि प्रत्येक गोष्टीला ते पालकांवर डिपेंड राहतात. यामुळे ही जर सवय वाढत गेली आणि हे जर पॅटर्न त्यांचा बनला तर यामुळे मुलं ही अशीच बनतात आणि मोठी झाल्यानंतर जबाबदारी स्वीकारत नाहीत. याचा पालकांना स्ट्रेस येतो आणि यासाठीच गरज आहे मुलांच्या सबकॉन्शियस माइंडवर काम करण्याची, त्यांचं रिप्रोग्रामिंग करण्याची.